निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. छत्रपती शिवरायांचं यथेच्छ वर्णन समर्थ रामदासांनी केलेलं आहे. असे वेगवेगळ्या श्लोकांच्या माध्यमातून समर्थांनी छत्रपतींना वर्णिलेलं आहे. या छत्रपती शिवरायांची आज जयंती, फाल्गुन वद्य तृतीया तिथीनुसार आजची जयंती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जेवढं सांगावं, जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे, कारण त्यांचा इतिहास इतका विशाल आहे, इतका प्रदीर्घ आहे की तो अगदी शब्दांवाटे पूर्णपणे लिहिता येत नाही. म्हणजे अगदी आकाशाचा केला कागद आणि समुद्राची केली शाई तरी महाराजांबद्दल काही लिहिता येत नाही. इतकं महाराजांचं विशाल आणि प्रदीर्घ असा इतिहास आहे. त्याच महाराजांची म्हणजे शिवकालामध्ये स्त्री ही स्वराज्याच्या देवाऱ्यातली देवता होती आणि त्याच स्त्री संदर्भातला एक किस्सा इतिहासातला मी आज शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपणाला सांगू इच्छितो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात स्त्री म्हणजे देवारातली देवता आणि त्याच छत्रपतींच्या काळातील इतिहासातील स्त्री संदर्भातला एक किस्सा आज छत्रपतींच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला सांगू इच्छितो. shivaji maharaj त्यांचा इतिहास आणि इतिहासातील हा किस्सा अगदी प्रत्येकाला माहिती आहे. म्हणजे कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला जेव्हा महाराजांच्या समोर हजर केलं जातं तेव्हा महाराजांच्या तोंडातून निघालेले ते उद्गार हे प्रत्येकाच्या मनामनात अगदी ठसलेले आहेत. अशा उदात्त अशा आणि इतक्या विशाल व्यक्तिमत्व असणाऱ्या आपल्या महाराजांबद्दल हा छोटासा किस्सा आहे. खूप सुंदर असं एका लेखकाने याचं वर्णन केलेलं आहे. ही सर्व शब्दांची किमया आपल्याला निश्चितच आवडेल की अगदी त्या मुसलमान युवतीला, त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला महाराजांच्या दरबारामध्ये आता उभं केलंय आणि तो एकंदरीत तो किस्सा पुढचा सुरू होतो की सारा दरबार तटस्थ झाला होता, सारीकडे स्तब्धता नांदत होती, श्वासांचा अवरोध झाला होता, नेत्र अनिमिष बनले होते, डोळ्यांच्या पापण्या लवत नव्हत्या आणि प्राणांनी कर्णयुग्मामध्ये प्रवेश केला होता. मराठ्यांचा राजा आता काय बोलेल, जिजाऊचा पुत्र आता काय बोलेल, महाराष्ट्राचा तारणहार, युवकांचा होनहार आणि हिंदूंचा आधार आता काय बोलेल. तलवारीचे वार त्यांनी बेदरकारपणे झेलले होते. घायाळांचे आर्त चित्कार श्रवण करताना त्यांची हृदय कधी कातर झाली नव्हती. पण आज आता या क्षणी मात्र त्यांच्या राजाच्या एका शब्दावर त्यांचे प्राण अडकले होते. मराठ्यांचा राजा आता काय बोलेल. दिव्य लावण्याची पुतळी नतमस्तक होऊन महाराजांच्या सभेमध्ये उभी होती. शत्रूची स्त्री आज कवेत गवसली होती. ज्या शत्रूने आजवर हिंदू स्त्रियांवर दया दाखवली नाही, पतिव्रतांचं पावित्र्य ज्या दुश्मनानं सदैव पददलितच केलं, अबलांवरती बलात्कार हे ज्या हाड वैऱ्याचं ब्रीद वाक्य होतं, त्या शत्रूची स्त्री आज कवेत गवसली होती. दया, क्षमा, माफी. अहो, दाहिर राजाच्या मुलीवर मोहम्मद बिन कासिमनं दया दाखवली होती का? कमलकुमारीची आहुती आपल्या अभिलाषेच्या आगेमध्ये देताना अल्लाउद्दीननं केली होती का क्षमा? राणी दुर्गावतीच्या बहिणीला जनानखान्यात कोंबताना अकबरानं दाखवलं होतं का स्त्री द्राक्षिण्य?
शेकडो सतींच्या शिलावर निखारे रचले गेले, शेकडो प्रतिव्रतांनी जिवंत जोहार केले. अहो, विटंबनेचं उत्तर विटंबनेनं आणि अत्याचाराचं उत्तर अत्याचारानेच करायला नको का? ती युद्धनीतीच नव्हे का? सभा तटस्थ होती. हस्तगत झालेल्या शत्रू स्त्रीचा शेवट मुसलमान राज्यसभेमध्ये काय होतं हे त्यांना चांगलं ठाऊक होतं. अहो, रमणीच्या लावण्याखातीर रक्तनद्या निर्माण करण्यासाठी तुर्क सज्ज असतात हे सर्वांनाच ज्ञात होतं. फक्त एकच वाक्य, एकच आज्ञा, एकच शब्द, काय बोलेल हा मराठ्यांचा प्रताप सूर्य आता खरोखरच काय बोलेल? हिंदू स्त्रियांवरील आजवरचे अत्याचार आठवून क्रूर शत्रूच्या या सुनेचे धिंडवडे काढा असा हा संतप्त महाराज बोलेल काय? हिला एखाद्या बारगिराची बटीक बनवा अशी क्रोधाज्ञा हा पराक्रमी नृपाला आज्ञापित करेल काय? हिला आबाजी सोनदेवास अर्पण करा असा हा मराठ्यांचा मुकुटमणी सांगेल काय? तरुण मराठ्यांचं ते सारं मंडल जीवाचं कान करून ऐकत होतं आणि ती म्लेंछ तरुणी धडधडत्या हृदयाने ऐकत होती. बोला महाराज बोला, आजपर्यंत जे कोणालाही बोलता आलं नाही ते आपण बोला. मेनकेचं मादक सौंदर्य पाहिल्यानंतर जे ऋषी विश्वामित्राला बोलता आलं नाही, माता माद्रीचं चरण सौंदर्य पाहिल्यानंतर जो मनोविजय युधिष्ठिरास मिळवता आला नाही, कन्येच्या सौंदर्याने पशु झालेल्या ब्रह्मदेवालाही जे इंद्रिय दमन जमलं नाही ते आपण लीलेनं हरण करा. महाराज आता बोला. जे ऋषी विश्वामित्राला जमलं नाही, जे शांत दांत युधिष्ठिराला शक्य झालं नाही, जे ब्रह्मदेवही करू शकला नाही, ते आपण न केल्याबद्दल आपल्याला कोणीही अपराधी मानणार नाही, कोणी दोषी ठरवणार नाही. ही यवनी रूपमती आहे, युवती आहे, शत्रू स्त्री आहे, इंद्रिय अनावर आहेत, तारुण्याला सीमा आहे. या यवनीला आपण पावन करून घेतलं तर त्याचे लांछन आपणास कदापि लागणार नाही. अहो, अनादिकालापासून विजेते जे करीत आले आहेत तेच आपण करा. उदात्त अशा नीतिकल्पना प्रत्यक्षात आणण्याचा अट्टहास आजवर कुणीही केलेला नाही. मोगलांना नीतिमत्तेची महती कधीच वाटली नाही. अहो, रक्ताच्या प्रवाहातून आणि अश्रूंच्या ओघातूनच तर ते सिंहासनापर्यंत चालत गेले. पण त्यांच्याही दुराचाराला कंटाळून वैभवाने त्यांच्याकडे कधी पाठ फिरवली नाही किंवा संपदा त्यांच्याकडे कधी कोपली नाही. सबळ अनितीसमोर दुबळी नीती ही नेहमीच पांगळी ठरत असते. कोणत्याही बलाढ्य शत्रूपेक्षा बलवत्तर अशा मोहाशी मुकाबला देण्यासाठी मराठ्यांचा राजा उभा होता. बोला महाराज बोला. सभा तटस्थ झाली होती, उत्सुक झाली होती. तो काळ, ती वेळ, ती घडी येऊन ठेपली होती. आणि मराठ्यांचा राजा बोलला. त्याच्या मुखातून जणू अमृतधारांचा वर्षाव झाला की आमच्या मासाहेब इतक्या सुंदर असत्या तर आम्हीही असेच सुंदर झालो असतो. अवरोधलेले श्वास सुटले, हृदयांची क्रिया पुन्हा सुरू झाली, किरण साधून बसलेले नेत्र विसावले आणि त्यांना अश्रूंचं स्नान घडलं. कानात आलेल्या प्राणाची समाधी सार्थ झाली. साऱ्या सभेवरती अमृत वर्षाव झाला आणि तिला कळलं की मराठ्यांचा राजा एक जड शरीरी नाही, तो एक तेजपुंज तत्व आहे, ती एक दिव्य स्फूर्ती आहे. तो मानव नसून देव आहे, एका पवित्र संस्कृतीच्या उदरी येऊ शकणारा अधिदेव.
इतकी निष्कलंक विभूती इतिहासानं कधी बघितलीच नाही. बलिष्ठ असूनही बलात्कारी न होणारा, अभिषिक्त असूनही मदांध न बनणारा, अतिमानुष शौर्यानं शत्रूच नव्हे तर हीनमोहाचंही दमन करणारा, मानव असूनही देवादी कृती करणारा केवळ एकच पुरुषोत्तम या लोकांनी पाहिला आणि फक्त तोच अविचल चित्ताने आणि पवित्र वाणीने वदता झाला. आमच्या मासाहेब इतक्या सुंदर असत्या तर आम्ही असेच सुंदर झालो असतो, आम्हीही असेच सुंदर झालो असतो. धन्यवाद.